राष्ट्रीय पोषण सप्ताह, किशोरवयीन मुलामुलींचे पोषण. नमस्कार. राष्ट्रीय पोषण सप्ताहाच्या मालिकेत काल आपण गर्भवती महिलांच्या आहाराबद्दल पाहिलं. आज आपण बोलणार आहोत किशोरवयीन मुलामुलींचे पोषण. हा काळ म्हणजे जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. शरीर झपाट्याने वाढतं, हाडं मजबूत होतात, हार्मोन्समध्ये बदल होतात. त्यामुळे योग्य आहार घेतला तर मुलं फक्त उंच आणि मजबूत नव्हे, तर मानसिकदृष्ट्याही सक्षम होतात. किशोर वयात आहारात तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. लोह म्हणजेच iron, रक्तात हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी विशेषतः मुलींना याची जास्त गरज असते. पालक, मेथी, चाकवत, गाजर, बीट यांचा समावेश जरूर करा. त्यानंतर येतं कॅल्शियम, हाडं आणि दात मजबूत ठेवण्यासाठी दूध, ताक, दही, चीज, पनीर, बाजरी, ज्वारी यात कॅल्शियम मुबलक असतं. त्यानंतर येतं प्रथिने, स्नायू आणि शरीराची वाढ करण्यासाठी डाळी, हरभरा, सोयाबीन, राजमा, मूग तसेच शक्य असल्यास अंडे आणि मासे हे उत्तम स्रोत आहेत. या व्यतिरिक्त फळं, सुकामेवा आणि भरपूर पाणी पिल्याने शरीरात जीवनसत्व आणि खनिजं टिकून राहतात. आहारासाठी अवघड किंवा महाग पदार्थ घ्यायची गरज नाही. साधं आणि घरगुती जेवण परवडणारं आणि पुरेसं देखील असतं. सकाळी नाश्त्याला दही, भाकर याचा समावेश असावा. डब्यामध्ये पालक पराठा किंवा मूग डाळीची खिचडी, संध्याकाळी उकडलेलं अंड, भिजवलेला हरभरा, रात्री भाज्या किंवा डाळीचं साधं जेवण, हे सगळं सहज करता येतं आणि पौष्टिकही आहे. अशीच एक गोष्ट सांगतो. गावातील एक किशोरी सतत थकलेली, अभ्यासात लक्ष न देणारी होती. आशा सेविकेनं तिच्या आईला समजावलं, रोज आहारात पालेभाज्या, डाळ, दूध असे पदार्थ द्या. काही दिवसातच तिचा चेहरा तजेलदार झाला, उत्साह दिसू लागला, केस चमकू लागले आणि अभ्यासातही प्रगती झाली. यावरून कळतं, योग्य आहार हा फक्त शरीरासाठी नाही, तर आत्मविश्वास आणि भविष्य घडवण्यासाठी सुद्धा आवश्यक आहे. आजची किशोरवयीन मुलं म्हणजेच उद्याची तरुण पिढी, त्यांचं पोषण म्हणजे उद्याचं भविष्य. म्हणून आईवडिलांनी आणि आशा सेविकांनी लक्ष ठेवावं की मुलांना रोज संतुलित आहार मिळत आहे की नाही. चला, आजपासून आपण सगळे मिळून ठरवूया, प्रत्येक किशोरवयीन मुलामुलीचे आयुष्य निरोगी आणि त्याची वाढ नीट झाली पाहिजे. उद्या आपण जाणून घेऊ जंक फूडचे दुष्परिणाम आणि ते टाळणं का गरजेचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जमेल तितक्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि पोषणाविषयी जनजागृती करा.